पुरुषोत्तम खेडेकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मराठा सेवा संघ 45 दिवसाची जिजाऊ रथयात्रा आयोजित केलेली आहे. सध्या समाजात असलेली अस्थिरता, धर्माधर्मातला, समाजातला, जातीतला जो दुरावा निर्माण झाला आहे तो मराठा जोडो अभियानाअंतर्गत लोकांमध्ये समन्वय साधण्याच्या दृष्टीने ही जिजाऊंची रथयात्रा निघालेली आहे. 45 दिवसाची जिजाऊ रथयात्रा ही 25 मार्च संध्याकाळी 5:30 वाजता संभाजी महाराज चौकात सोलापुरात येत आहे. संभाजी महाराज चौकातून ते छत्रपती शिवाजी महाराज चौकात, तिथून ते चार पुतळ्याला येणार. चार पुतळ्याहून बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करून परत ती चार पुतळ्याजवळ त्याचं समारोप सभेत रूपांतर होणार आहे. तर आपण या जिजाऊ रथयात्रेस आवर्जून उपस्थित राहावे, जिजाऊंचं दर्शन घ्यावं आणि जिजाऊंनी जो एकता समानतेचा संदेश दिला आहे तो मेसेज घेऊन आपण समाजात जावं आणि आत्ताचे जे समाजातली अस्थिरतेची परिस्थिती आहे ते कमी करण्यास आपण सगळेजण मराठा सेवा संघाच्या माध्यमातून कमी करूयात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.